Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
अफाट इच्छाशक्ती व प्रचंड प्रयत्नांच्या जोरावर जावली तालुक्यातील प्राची सपकाळ हिने लोकसेवा आयोग परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केले असून पोलीस सब इन्स्पेक्टर या पदासाठी राज्यामध्ये प्रथम येण्याचा बहुमान मिळवलेला आहे. यामुळे तिच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. पाहुयात सविस्तर या बातमीमधून. मेढा गावचे स्थायिक असलेले मूळचे mhahableshor तालुक्यातील मौजे अहिर गावचे सर्जे कुळातील वैवा हबप नारायणराव रामचंद्र सपकाळ सर्कल यांची नात, स्टॅम्प वेंडर श्री ज्ञानेश्वर सपकाळ यांची कन्या कुमारी प्राची सपकाळ हिने महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोग परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केले असून महिला ई डब्ल्यू एस प्रवर्गातून पोलीस सब इन्स्पेक्टर पदासाठी महाराष्ट्र राज्यात प्रथम येण्याचा बहुमान मिळवला आहे. कुमारी प्राचीचे सर्व स्तरातून अभिनंदन होत असून जावळी तालुक्याची मान तिने उंचवलेली आहे. प्राची सपकाळ हिचे प्राथमिक शिक्षण Mary Angels English Medium School Akhade तसेच उच्च शिक्षण Indira College of Engineering Pune या ठिकाणी झाले असून आपली जिद्द व चिकाटी न सोडता आपल्या अफाट इच्छाशक्तीच्या जोरावर तिने सन दोन हजार एकोणीस पासून एम पी एस सी परीक्षेचा अभ्यास केला. यामध्ये सातारा येथील कृषीगंगा क्लास तसंच सातारा येथील वाचनालयामध्ये दिवस रात्र अभ्यास करून सेल्फ स्टडी तिने केला व ती अखेर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा पास झाली. पोलीस उपनिरीक्षक पदासाठी आर्थिक दुर्बल ई डब्ल्यू एसच्या प्रवर्गातून कुमारी प्राची ज्ञानेश्वर सपकाळ हिने महाराष्ट्र राज्यामध्ये प्रथम रँक मिळवलेला आहे. कुमारी प्राचीच्या निवडीबद्दल तिच्या कुटुंबियांनी अभिनंदनीय मिरवणूक काढून आनंद व्यक्त केलेला आहे. तिच्या या निवडीबद्दल महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब, सातारचे खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले व सातारा जावलीचे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले तसेच आकाश कदम मित्र परिवार व कृषीगंगा मित्र परिवार यांनी तिचे अभिनंदन केले आहे.
होर पुढा तू सोड निराश, तुझा तुला तू देर दिलास, तुफान पेटू देऊरी. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू, काढून टाक भीती. हे पायी फुफाटा रुतल काटा दिसल.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.